पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तसेच डॉक्टर देवकते यांच्या चिरंजीव हॉस्पिटल यांच्याकडून सर्वांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती सोहळ्याच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक doctor Shrikant Devkate, M D paediatric, Mumbai, doctor Ojas Devkate, M D paediatric, doctor Prerna Devkate, बालरोग व नवजात अर्भक तज्ज्ञ, तसेच समस्त देवकते परिवार व सर्व कर्मचारी वृंद, चिरंजीव हॉस्पिटल, भक्तिमार्ग, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज सकाळी सकाळपासूनच येथील अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी शहर तालुक्यातून मोठ्या संख्येनं विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध समाज संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व सर्वसामान्य नागरिक दाखल होत असल्याचं दिसून आलं. काँग्रेस प्रणित ब्राह्मण आघाडीचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय बडवे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी आघाडीचे संतोष ताठे, हिंदू खाटीक समाज संघटनेचे अध्यक्ष राजाभाऊ ताटे यांच्याकडूनही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ काँग्रेस नेते दत्तात्रय बडवे यांच्या हातातील फलक अनेकांचं लक्ष वेधून घेत होता.